राज्याच्या कर्तबगार मंत्री आपल्या सर्वांची लेख आपल्या सर्वांची भगिनी महिला बालकल्याण खात्याच्या मंत्री आणि आपल्या सर्वांच्याच मनातली रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आदित्य तटकरे काही राजकीय समज गैरसमजातून आपल्या जिल्ह्याला आणखीन अद्याप पालकमंत्री पदापासून दूर राहावं लागत आहे जिल्हा नियोजनची बैठक ही अजून आपली झालेली नाही आहे ज्या मागच्या दोन अडीच वर्षामध्ये जो विकास झालेला आहे तो रेकॉर्ड ब्रेक विकास झालेला आहे हे कोणाला नाकारता येत नाही आहे आणि कोणी नाकारू शकत नाही सातच्या सात मतदारसंघामध्ये आम्ही महायुतीतले आमदार त्यावेळेला होतो आणि त्या आमदारकीच्या वेळेला एकनाथ शिंदेसाहेब असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील आणि आमचे काही मंत्रिमंडळातील त्यावेळेला सदस्य असतील त्या सगळ्यांनी मिळून जो काही विकास केलेला आहे त्यातली अजूनही काही कामं सुरू व्हायचे आहेत काही प्रगतीपथावरती आहेत काही त्यातले थोडीफार झालेली आहेत परंतु तो जो विकास आहे हा रेकॉर्ड ब्रेक विकास आहे हे कोणाला नाकारता येणार नाही आहे ज्यांनी जशी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे तशी आम्ही पण विनंती केलेली आहे की विकास हा कधीच कुठला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री थांबवत नाही आहेत परंतु आता जनतेसमोर काही नाही काहीतरी सांगणं गरजेचं आहे कोण आहे आम्ही मनातल्या आहात मग आम्ही काही ध्यानातले आहोत आम्ही पण मनातलेच आहोत कमीत कमी पंच्याहत्तर टक्के लोकांच्या मनामध्ये भरतशेट आहे हे कोणाला नाकारता येणार नाही आहे आणि हे जर तुम्ही आजची जर गर्दी पाहिली ती रोजची आहे आजच नाही आहे आणि तुम्हाला कल्पना आहे की भरतशेटच्या इथं आलेला कोणी माणूस परत जात नसतो हे तुम्हाला कल्पना आहे मग त्याची विचारपूस करणं त्याच्या अडीअडचणी समजून घेणं त्यांना काय मदत करणं काही शासकीय अधिकारी कर्मचारी कलेक्टरपासून कमिटनरपासून एस पीपासून डी पीपासून तहसीलदारांपासून शिवनपासून बीडीओनपासून ह्या सगळींकडं ज्या ज्या काही अडचणी आहेत त्याला सामोरं जाण्याचं काम ह्या जनतेसाठी आम्ही आहे आणि एवढ्या दुपारी एक एक दोन दोन वाजेपर्यंत लोकांना कोण कुठला मंत्री आणि आमदार सामोरं जातो ते त्यांनी पाहावं आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये मनातला पालकमंत्री भरत शेट आहे हे कोणाला नाकारता येणार नाही आता तुम्ही सगळ्या पत्रकार मीडिया सगळ्यांनी एक दिवस मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भेट घ्यावी आणि त्यांनाच विचारावं कारण आम्ही त्यांच्यावरती सोपवलेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री हे जो निर्णय घेतील तो या जनतेला मान्य असेल आणि म्हणून करता तुम्ही एकदा जाऊन विचारावा असं मला विनंती तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी